श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर इथे बघा, मी दुधावरची साय काढून घेत आहे. साय काढल्यानंतरच मग चहामध्ये दूध घालायचं, नाहीतर नंतर काय होतं, एकदा फ्रीजमध्ये दूध ठेवून गेलं चहामध्ये घालून की परत मग विसरून जातं साय काढायचं. तर एक सकाळी सकाळी चहामध्ये घालताना साय काढली की मग साय व्यवस्थित साठते देखील आणि 8 दिवसाचं तूप देखील भरपूर निघतं. तर इथे बघा, हे आहे हाळीव. तर ती भिजत घालायला लागली मी. फक्त 5 मिनिटच भिजत घातलं तरी देखील त्या भिजतात आणि ह्याची खीर खूप छान लागते आणि पौष्टिक देखील आहे. कंबर वगैरे दुखत नाही, अंग वगैरे दुखत नाही. तर ज्या बाळंतिणी असतात त्यांना देखील ही खीर देतात. तर आता करायचं आहे बघा पोहे. तर आज मानसला डब्याला पोहे हवे आहेत म्हणून त्यानं सांगितले, मला चपाती भाजी नको, रोज रोज चपाती भाजी देतेस, आज डब्यातून पोहे पाहिजे. तर घरातला सगळा किराणा माल संपला होता, तर त्याची मी लिस्ट काढून किराणा मालाच्या दुकानात देऊन आले. तर तो उद्या सकाळी घेऊन यायचा आहे. तर पोहे ह्याला हवे होते म्हणून अर्धा किलो इथल्या आपल्या किरकोळ छोट्या दुकानातून घेऊन आलेला आहे, जे आमच्या घराजवळ आहे तिथून. तर आता त्याचे पोहे बनवत आहे बघा. तर सगळ्यांनाच पोहे बनवायचे आहेत, त्यामुळे सगळेच घेतलेले आहेत, अगदी थोडे त्यातले राखलेले आहेत. तर इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल तापल्यानंतर बघा, पहिला तेलामध्ये बाकीचं काही न टाकता शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे चांगले कुरकुरीत भाजले की नंतरच त्यामध्ये मोहरी, जिरं वगैरे टाकायचं आहे. जर पहिला जिरं मोहरी टाकून घेतल्यानंतर शेंगदाणे टाकले तर शेंगदाणे कच्चे राहतात. तर बघा, इथे मोहरी जिरे मी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकलेली आहे आणि नंतर कांदा टाकून घेतलेला आहे. तर पोह्याला कसं कांदा जास्त असतो, त्यामुळे कांदा भाजण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे कधीही मी पोहे करताना जेव्हा कांदा भाजायला टाकते त्यावेळेस मी पोहे भिजवते, आधी भिजवून ठेवत नाही. तर मला काय ते खूप गीच्च झालेले पोहे आवडत नाहीत आणि खूप फळफळी देखील आवडत नाहीत. तर मी ते बघा कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि पोह्यामध्ये देखील थोडंसं टाकलेलं आहे मीठ आणि हळद. तर ते मिसळून घेतलं आणि कांदा भाजल्यानंतर आपण कढईमध्ये पोहे वतून घेतले. आता यामध्ये बघा, मी 1 चमचा साखर टाकणार आहे. तर साखरेमुळे काय होतं, पोहे गोड होत नाहीत पण त्याला टेस्ट वेगळी येते. अगदी थोडीशी साखर टाकायची आहे, खूप टाकली तर ते गोडसर लागतात. 1 चमचा टाकल्यामुळे त्याला टेस्ट वेगळी येते. असं एकदम वेगळं बिना साखरेचे पोहे आणि साखर घातलेले पोहे खूपच जमीन आसमानचा फरक लागतो टेस्टमध्ये. तर बघा, इथं आता पोहे बनवून झालेले आहेत, त्याच्यावरती मी प्लेट झाकून ठेवलेली आहे. तर इकडं वांगं देखील चिरून घेतलेलं आहे भाजीसाठी. तर मी तोपर्यंत वांगं फोडणी टाकून घेते. वांग्याची भाजी करायची आहे, तर पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, जिरं मोहरी घेतलेली आहे. साधंच वांग्याची भाजी करणार आहे. तर थोडासा कांदा टाकलेला आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडीशी धनापूड आणि गरम मसाला टाकून मी वांग्याच्या फोडी देखील टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. बाकी काही जास्तीचा मसाला, खोबरं वगैरे काही घातलं नाही. तर सिंपल असं वांगं करून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून पाणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. तर इकडे बघा, जोपर्यंत वांगं शिजते तोपर्यंत मी इकडं गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे. तर आता बनवायची आहे मला जी आपण हळू भिजत घातली होती त्याची खीर. तर जोपर्यंत दूध तापतं तोपर्यंत मी शेंगदाणे बारीक करून घेते, कारण मी आठवड्यातून एकदा शेंगदाणे बारीक करून ठेवते. एकदा शेंगदाण्याचं कूट करून ठेवला की 8 दिवस आपल्याला सगळ्या भाजीमध्ये वगैरे घालण्यासाठी बरं पडतो. तर आमच्या इकडे कसं आहे, सगळ्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूटच घालतो आम्ही. कधी तर चुकूनच डाळीचा वगैरे वापर करतो, नाही तर सगळ्यात आमच्या घरामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलंच भाजी आवडते. तरी ते बघा, वांग्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. तर बारीक केलेलं संपलं होतं आणि आज होता सोमवार, तर सोमवारचंच मी ही कामे काढते, कारण सोमवारचं कसं होतं, कधी कधी आमच्या इकडे सकाळी लाईट जाते, ती संध्याकाळीच येते. त्यामुळे सोमवारचा दिवस थोडा फ्री असतो. लाईट गेली की मग शॉपमध्ये देखील माझं काही काम होत नाही, त्यामुळे मी सोमवारचं मग लाईट गेली तर सुट्टीच घेते. तर इथे बघा, दूध आपलं गरम झालेलं आहे. तर आता दुधामध्ये बघा ती हळू वतून घेतले आणि हलवून घ्यायचं आहे. तर शिजू द्यायचं आहे एक 5 मिनटं. तर इथं हळू शिजत आहे तोपर्यंत इथं मानस बघा, त्याचा शाळेचा टाईम होत आलेला आहे, त्यामुळे त्याला पोहे हवे आहेत. तर त्याला मी खाण्यासाठी पोहे देते. आणि त्याने पोहे करतानाच मला सांगितलं होतं, त्याला मी म्हटलं कढीपत्ता काढून दे. त्यावेळी तो म्हणाला मला काय कढीपत्ता नको. मग मी त्याला म्हटलं तुला नसू दे पण आम्हाला तर हवा आहे, आणून दे. मग तो म्हणाला मला सगळं पोह्यातलं कढीपत्ता काढून द्यायचा, मगच मी आणून देणार. बरं म्हटलं मी काढून देते. म्हणून मी त्याच्या डब्यामध्ये बघा, त्याला पोहे खूप आवडतात, मग तो डब्यामधून देखील पोहे नेणार आहे. तर त्याच्या डब्यातलं देखील मी कढीपत्ता आणि मिरच्या काढून टाकलेल्या आहेत आणि त्याला खायला जी प्लेट दिली त्यातलं देखील कढीपत्ता काढून मगच त्याला दिलेला आहे. तर त्याची बॉटल देखील मी आता भरून ठेवते, कारण शाळेची रिक्षा यायचं टायमिंग झालेलं आहे. आता त्याचं खाऊन होईपर्यंत इकडं 5-10 मिनटात रिक्षा येईल. पोहे अजून गरम होते म्हणून मी टोपण घातलं नव्हतं, तर आता डब्याचं टोपण घालून घेते, कारण आता पोहे थोडे गार झालेले आहेत. तर त्याला खूप आवडतात, गार झाले गरम झाले कसेही असू दे पोहे त्याला आवडतात. तर इथे खीर शिजत आहे तोपर्यंत मी गॅस कट्टा जरा स्वच्छ करून घेते, कारण खूपच पसारा असला की मग काय काम करायला सुधरत नाही. तर थोडं थोडं मी असं अधूनमधून पुसून घेत असते, म्हणजे पसारा थोडा काढला की काम करायला देखील जरा मन प्रसन्न वाटतं. तर सगळं मी पुसून वगैरे घेतले, हात तेन धुवून घेतले आणि मग त्याच्या डब्याला टोपण घातलं, कारण रिक्षा आत्ता यायला फक्त 5 मिनिट राहिलं होतं. तर इकडं खीर देखील शिजत आलेली आहे आणि वांग्याची भाजी देखील शिजत आहे. तर बघा, मानसला कोथिंबीर घातलेलं देखील आवडत नाही, म्हणून मी त्याचा डबा पण भरला आणि त्याला खायला पण पहिला दिलं. आणि त्यानंतर आत्ता ही कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून मी पोह्यामध्ये टाकणार आहे, कारण बाकी सगळ्यांना पोहे आत्ता द्यायचे आहेत, म्हणून मी आता कोथिंबीर टाकून घेते.
तर बघा, मी बाजारातून आणून कोथिंबीर फक्त त्याची देठं कापते आणि तसंच पिशवीमध्ये ठेवून देते. तर आता 8 दिवस होत आलेले आहेत, त्यामुळे थोडी थोडी कोथिंबीर खराब झाली होती, तर ती काढून स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घ्यायचं आहे. तर मला बघा असं सुरीने वगैरे कापायची काही सवय नाही, त्यामुळे मला इतकं फास्ट सुरीने कट करता येत नाही. तर इळीच आहे, मला लग्न झाल्यापासून इळीवरच कट करायची सवय आहे, त्यामुळे मी इळीने सगळं कट करत असते. आणि जी आमच्या इळी आहे त्याला धार बघा कधी केले हे मला आठवत देखील नाही, इतकी म्हणजे चांगलं त्याची पात आहे, एवढी धार त्याला चांगली आहे. तर आता मी पोह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि इकडे बघा हळूची खीर देखील शिजलेली आहे. त्यामध्ये 2-3 चमचे साखर टाकून घेतली. यामध्ये वेलदोडे वगैरे घालण्याची काहीही आवश्यकता नाही, म्हणजे कोण घालत असतील काय मला माहीत नाही, पण आम्ही तर नाही घालत, कारण तशीच याची टेस्ट खूप छान लागते. तर पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे.
तर आज बघा सोमवार आहे आणि आज गेलेली आहे लाईट, त्यामुळे मी आज शॉपवर गेले नाही, तर आज घरीच राहिले. आणि घरी असलं तर बघा असं 100 कामं निघतात. तर ही कपडे घडी घालण्यासाठी सगळी काढलेली आहेत, तर आता ही घडी घालायची आहेत. आणि त्यानंतर मग आज सगळे चप्पल धुवून टाकलेत सगळ्यांचे, सगळ्यांचे 2-2 3-3 जोड आहेत आणि मग ते कधी तर कुठं बाहेर जाताना घालतात आणि ते तसंच पडलेत बाहेर, त्यामुळे कट्ट्यावर सगळी चप्पलच झालेली, त्यामुळे सगळ्यांची चप्पल धुवून टाकले. आता ती वाळली म्हणजे कपाटात ठेवून द्यायचं आणि रोज घालतील जेवढे तेवढीच तिथं त्यांना ठेवायचे. तर तुम्हाला दाखवते मी चप्पल किती धुतली.
तर हे बघा, ह्यातली 2 माझे आहेत, एक प्रतिज्ञाचं आहे, 2 मानसचं बूट आहेत, एक गौरीचं आहे आणि एक अहोंचं आहे, अशी आहेत. अजून अहोंचे 1-2 आहेत, त्यांना विचारायचं ते घालणार आहेत काय नको आहे. घालणार असलं तर ते धुवून ठेवायचं स्वच्छ मग, आणि घालणार नसेल तर मग ते खराब असेल तर टाकून द्यायचं. तर आता बघा बाकीची सगळी कामे वगैरे आवरूपर्यंत कपडे वगैरे सगळी घडी घालून ठेवली. तर आता वाजलेला आहे दुपारचा 1, तर राहू जेवायला यायचा टायमिंग झालेला आहे. तर सकाळी ही वांग्याची भाजी बनवली होती आणि ही आमटी देखील डाळीची बनवलेली होती, भात वगैरे सगळा होता. तर आता फक्त चपात्या बनवायच्या होत्या आणि थोडंसं मी पिठलं बनवून घेणार आहे. तर बरोबर मी चपात्या बनवून घेते.
तर इथे माझ्या आता चपात्या बनवून झालेल्या आहेत. आता मी बनवणार आहे पिठलं. पिठलं म्हणजे त्याला झुणका म्हणतात, तर मी घट्ट झुणका बनवणार आहे. त्यासाठी इथे तव्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तर तव्यामध्येच बनवणार आहे, कारण थोडासा बनवायचा आहे, कारण सकाळी ऑलरेडी वांग्याची भाजी बनवली, पण यांना काही ती जास्त आवडत नाही म्हणून थोडासा झुणका देखील बनवून ठेवते. तर मोहरी तडतडल्यानंतर बघा तुम्हाला आवाज येत आहे मोहरीचा, कांदा टाकून घ्यायचा आहे.
आज बघा खूप दिवसांनी ऊन पडलेलं आहे. आज अजिबात पाऊस नाही. मगाशी एक छोटीशी सर आलेली तरी पण गेली आणि ऊनच आहे. रोज काय होतं, पाऊस येतो 5 मिनटं, परत ऊन येतं, परत पाऊस येतो, परत ऊन येतं, असं सारखं 5-5 मिनिटाला चालू होतं. तर आज बघा जरा ऊन पडलेलं आहे, तर आज बरं वाटलं, कारण कपडे बिपडे सगळी जरा वाळतील, कारण कपडे वाळली नाही तर त्याचा असा कुबट असा वास देखील येतो. आता बघा आज जरा स्वच्छ कपडे बिपडे वाळतील म्हणून मी आज कपडे सगळी धुतलेले आहेत आणि आज सगळ्यांचे चप्पल वगैरे सगळे धुवून ठेवलेले आहेत, कारण ऊन पडले म्हणून. तर आता इथं बघा कांदा आपला परतून झालेला आहे, तर त्यामध्ये आता लाल तिखट टाकून घे. बघा 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. खूप काही टाकायचं नाही, कारण खूप तिखट होईल, कारण थोडासा बनवायचा आहे. काही मसाले वगैरे जास्त काही घालणार नाही. आता यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. आता याला उकळी आली की यामध्ये घालायचं आहे आपण बेसनचं पीठ. आता बघा उकळी आलेलं आहे, तर यामध्ये बेसनचं पीठ टाकूया. पीठ टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. तर गॅस बारीक करून थोडं शिजायला ठेवायचं आहे ह्याच्यावरती प्लेट झाकून, कारण कसं असतं डाळीचं पीठ थोडं भरडं भरडं दळून आणतो, त्यामुळे थोडं शिजावं लागतं, कारण खूप बारीक आम्ही काही दळून आणत नाही, थोडंसं जाडसर असं दळून आणतो. त्याच्यावरती मी प्लेट झाकून ठेवते 2 मिनटं.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.